नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण रेशनच्या तांदळापासून लुसलुशीत असे नाश्त्याचे पटकन तयार होणारे
तीन प्रकार बघणार आहोत. त्यातलाच पहिला प्रकार म्हणजे लोणी स्पॉन्ज डोसा. अगदी पटकन तयार होतो, मऊ लुसलुशीत आणि अगदी गाड्यावर मिळतो तसा आज आपण इथं लोणी स्पॉन्ज डोसा आहे तो तयार करणार आहोत. चला तर मग बघूयात झटपट असे हे नाश्त्याचे तीन प्रकार कसे करायचे ते. ते आपला लुसलुशीत नाश्ता तयार करण्यासाठी मी घेतलेले आहेत रेशनचे तांदूळ. इथं तुम्ही बघू शकताय अगदी स्वच्छ करून आपल्याला इथं रेशनचे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहेत आणि इथं एकाच वाटीचं आपल्याला प्रमाण आहे ते ठेवायचं आहे. एका पातेल्यामध्ये मी तीन वाट्या एवढे हे तांदूळ घेणार आहे. इथं आपण तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला इथं उडदाची डाळ घ्यायची आहे. इथं उडदाची डाळ आहे तीही मी अगदी सपट वाटी घेतलेली आहे आणि यातच मी टाकून घेणार आहे दोन चमचे एवढी हरभऱ्याची डाळ. इथं हरभऱ्याची डाळ टाकून एकदा या प्रकारचा नाश्ता तुम्ही नक्की करून बघा, डोसे अगदी लुसलुशीत होतात. यामध्ये पाणी टाकून आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे हे तांदूळ आहेत ते आणि डाळ आहे ती धुवून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकताय अगदी आपल्याला हे चोळून आहे ते मी तांदूळ धुते, म्हणजे काय होतं की आपला जो नाश्ता आहे किंवा जो आपले डोसे आहेत ते अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. इथं तीन पाण्याने मी तांदूळ आहेत ते छान धुवून घेतलेले आहे. डाळ आणि तांदूळ बुडेल इथंपर्यंत पाणी टाकून आपल्याला इथं हे तांदूळ आहेत ते भिजत ठेवायचे आहेत. एक चार तासासाठी मी हे तांदूळ आहेत ते भिजवून घेणार आहे. चार तासानंतर तुम्ही इथं बघू शकताय आपले तांदूळ आणि डाळ आहे ती छान अशी भिजलेली आहे. आणि इथे तुम्ही बघा मी एक आहे ती डाळ तुम्हाला तोडून दाखवते, तर अगदी डाळ आहे ती अगदी सहजासहजी तुटली जाते. म्हणजेच आपले डाळ आणि तांदूळ आहेत ते दोन्ही छान असे इथं भिजलेले आहेत. आता यानंतर इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं तांदूळ आणि डाळ टाकून आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घेणार आहे.
इथे आपण मऊ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं आपल्याला हे जे बॅटर आहे ते तयार करायचं आहे.
तयार केलेलं बॅटर मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता याच पद्धतीनं आपल्याला राहिलेल्या डाळ आणि तांदळाचं जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. परत मी या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकून थोडंसं पाणी टाकून इथं हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय त्याची कन्सिस्टन्सी. अगदी याच पद्धतीनं आपल्याला सगळ्या राहिलेल्या डाळ आणि तांदळाचं जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत आपण हे बॅटर आहे ते तयार करून घेणार आहोत. पीठ अगदी मऊ झालं की डोसेही अगदी छान मऊ असे लुसलुशीत तयार होतात. इथं राहिलेल्या सगळ्या डाळ तांदळाचं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी पांढरं शुभ्र असं आपलं डोशाचं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे जे हे पीठ आहे ते छान असं फर्मेट होतं आणि डोशांचा कलर आहे तोही एकसारखा येतो आणि डोसे आहेत तेही छान मऊ आणि लुसलुशीत होतात. तयार केलेलं बॅटर आपण रात्रभरासाठी इथं झाकून ठेवणार आहोत.
जवळजवळ चौदा ते पंधरा तास मी हे बॅटर होतं ते झाकून ठेवलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकताय, इथं दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला बॅटर दाखवते. तर अगदी बॅटर आहे ते आपलं छान असं तयार झालेलं आहे. अगदी आपलं अर्ध पातेलं बॅटर तयार केलं होतं आपण, पण आता तुम्ही इथं जे आपलं डोशाचं पीठ आहे ते बघितलं तर आपलं पातेलं आहे ते पूर्ण भरलेलं आहे आणि अगदी स्पॉन्जी असं आपलं इथं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता यातलंच थोडंसं पीठ आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. म्हणजे आपल्याला जेवढे डोसे करायचे आहेत तेवढंच मी पीठ आहे ते एका छोट्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. यातच मी चवीनुसार मीठ टाकून छान असं हे पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला यामध्ये आपली कन्सिस्टन्सी बघून थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथं हे पीठ आहे ते रात्री थोडंसं पातळ होतं, पण आता तुम्ही बघताय तर पीठ आहे ते दुसऱ्या दिवशी थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळं आपण इथं थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि परत एकदा छान असं बॅटर आहे ते आपण इथं तयार करून याचे आपण मऊ असे लुसलुशीत डोसे तयार करून घेणार आहोत. इकडे आपला तवा आहे तोही छान असा गरम झालेला आहे. तवा गरम झाल्यानंतरच मी तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता यावर आपण बॅटर टाकून घेणार आहोत. आपण सुरुवातीला लोणी स्पॉन्ज डोसा तयार करणार आहोत, त्यामुळं इथं मी एक पळी एवढं हे जे पीठ आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं मी त्याच पळीनं हे पीठ आहे ते पसरलेलं आहे. इथं लोणी स्पॉन्ज डोसा आहे तो थोडासा जाडसरच असतो, तुम्ही इथं बघू शकताय. लोणी स्पॉन्ज डोशाला छान अशी जाळीही आलेली आहे. आता हा डोसा आहे तो आपण थोडंसं वरून बटर लावून पलटून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय अगदी छान असा सोनेरी रंगावर आपला डोसा आहे तो इथं तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूनेही अगदी पाच ते दहा सेकंदापर्यंत मी हा डोसा आहे तो छान असा गरम करून घेतलेला आहे किंवा भाजून घेतलेला आहे. आता हा डोसा आहे तो आपण काढून घेणार आहोत आणि तुम्ही इथे बघू शकताय छान असा आपला लोणी स्पॉन्ज डोसा आहे आहे तो तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय दुसऱ्या बाजूनेही मी बटर लावून घेतलेला आहे आणि इथं मऊ लुसलुशीत असे आपले लोणी स्पॉन्ज डोसे आहेत ते तयार झालेले आहेत. याच पद्धतीनं मी राहिलेल्या पिठाचेही लोणी स्पॉन्ज डोसे आहेत ते तयार करून घेते. इथं अगदी सोप्या पद्धतीनं आज आपण लोणी स्पॉन्ज डोसा आहे तो तयार केलेला आहे. आता याच तव्यावर आपण करून घेणार आहोत कुरकुरीत असा मसाला डोसा. इथं तवा आहे तो छान असा गरम झालेला आहे आणि त्यावर आपण तयार केलेलं जे लोणी स्पॉन्ज डोशाचं बॅटर आहे ते मी टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय एक पळी एवढं हे पीठ टाकून मी छान असं पसरवून घेतलेलं आहे आणि इथं आपण हा कुरकुरीत आहे तो डोसा तयार करून घेतलेला आहे. इथं हा डोसा आहे तोही छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरून मी थोडंसं बटर लावलेलं आहे आणि त्यावरून थोडीशी आपली जी चटणी असते ती टाकून घेतलेली आहे, पण ती ऑप्शनल आहे. इथं लालसर होईपर्यंत आपण हा छान असा डोसा आहे तो भाजून घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय आपला कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. अगदी तेच आपण पीठ वापरून हा कुरकुरीत असा डोसा आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर नाश्त्याचा तिसरा प्रकार म्हणजे आपण बघणार आहोत इथं ओनियनउत्तप्पा. तवा आहे तो छान गरम आहे, त्यावरच मी इथं दीड पळी एवढं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हा ओनियनउत्तप्पा आहे तो थोडासा जाडसर असतो, त्यामुळे इथं हे पीठ आहे ते मी अगदी थोडंसं पसरवून घेतलेलं आहे आणि यावर आपण भरपूर असा कांदा टाकून घेणार आहोत आणि छान तुम्हाला इथं आवडेल तेवढा तुम्ही इथं कांदा टाकू शकता. इथं उभे काप करून मी कांदा आहे तो अगदी भरपूर असा टाकून घेतलेला आहे.
यावरच मी थोडीशी चटणी टाकून घेतलेली आहे. इथे चटणी टाकायचं ऑप्शनल आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हा उत्तप्पा आहे तो तयार करू शकता. थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे, तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही इथं हिरव्या मिरच्याचे तुकडेही टाकू शकता. इथं छान असा आपल्याला हा कांदा आहे तो उत्तप्प्याला दाबून असा लावून घ्यायचा आहे आणि अगदी एक ते दीड मिनिटापर्यंत आपण हा उत्तप्पा आहे तो झाकून भाजून घेणार आहोत. इथं छान असा उत्तप्पा एका बाजूने भाजलेला आहे. आता हा आपण पलटून घेणार आहोत. उत्तप्पा असतो तो थोडासा जाडसर असतो, त्यामुळे भाजायला वेळ लागतो. आपण हा जो ओनियन उत्तप्पा आहे तो दुसऱ्या बाजूनेही छान असा भाजून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवते, अगदी उत्तप्पा आहे तो छान असा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी आपण छान असा उत्तप्पा भाजून घेतलेला आहे. जर उत्तप्पा छान भाजला नाही गेला तर थोडासा पिठाळ लागतो, त्यामुळे उत्तप्पा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि इथे गरमागरम असा हा आपला ओनियन उत्तप्पा आहे तोही तयार झालेला आहे. इथं आपण एकाच पिठापासून तीन नाश्त्याचे प्रकार तयार केलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीनं आपण आज हे नाश्त्याचे आहेत ते प्रकार तयार केलेले आहेत. यातला तुम्हाला कोणता प्रकार आवडला ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.